माझा आवडता कलावंत मराठी निबंध. प्रत्येक युगात असे काही कलावंत निर्माण होतात जे केवळ कलेलेच नव्हे तर अनेक पिढ्यांच्या भावनांचे प्रतिनिधित्व करतात. अशाच एका अलौकिक सुरेली देवीचे नाव आहे लता मंगेशकर. भारतरत्न, पद्मविभूषण, दादासाहेब फाळके पुरस्कार यासारख्या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित लताताई ह्या केवळ एक गायिका नव्हत्या, तर भारताचा अभिमान आणि संगीत क्षेत्रातील एक अजस्त्र योगदान होते. त्या माझ्या आवडत्या कलावंत आहेत. लताताईचा जन्म 28 सप्टेंबर 1929 रोजी मध्य प्रदेशातील इंदूर शहरात एका मराठी कुटुंबात झाला. पंडित दीनानाथ मंगेशकर हे एक प्रसिद्ध नाट्यसंगीत गायक होते. अशा संगीतमय वातावरणात लहानपणापासूनच लताताईचे संगीताकडे ओढे होते. पण वडिलांचे अकाली निधन झाल्यामुळे कुटुंबाच्या जबाबदारीचे ओझे लहान खांद्यावर पडले. अडचणीतूनही त्यांनी आपला अभ्यास आणि संगीताचा सराव सुरूच ठेवला. त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात मराठी चित्रपटातून झाली. पण महाल 1949 या हिंदी चित्रपटातील आएगा आनेवाला या गाण्याने त्यांना अल्पावधीतच प्रचंड प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर मग मागे वळून बघण्याची गरजच राहिली नाही. बरसात, अनारकली, मदर इंडिया, मुघले आझम, गाईड यासारख्या अनेक अमर चित्रपटांमध्ये त्यांनी आपला आवाज दिला. लताताईच्या आवाजात एक विलक्षण माधुर्य, शुद्धता आणि भावना होती. त्या जेव्हा गायच्या तेव्हा ऐकणाऱ्याला वाटे की त्या गाणे फक्त त्यांच्यासाठीच गात आहे. ए मेरे वतन के लोगो, लग जा गले, तेरे लिए आएगे आने वाले, एके सपनों का अशी अनेक गाणी भारतीय जनमानसात अमर झाली आहेत. त्यांनी केवळ हिंदी आणि मराठीतच नव्हे तर 36 भाषांमध्ये 30,000हून अधिक गाणी गायल्या आहेत. हा एक जागतिक विक्रम आहे. लताताई केवळ एक गायिका नव्हत्या, तर एक सज्जन, नम्र आणि दयाळू व्यक्तिमत्व होत्या. प्रचंड यश मिळूनही त्यांच्या मनात अहंकाराचा लेश नव्हता. त्या नेहमी इतर उभ्या होणाऱ्या कलाकारांना प्रोत्साहन द्यायच्या. त्यांच्या व्यक्तिमत्वातील ही साधेपणा मला खूप प्रेरणादायी वाटतो. 9 फेब्रुवारी 2022 रोजी त्यांनी आपला नश्वर देह त्यागला, पण त्या आपल्या गाण्यांद्वारे आपल्यामध्ये नेहमीच जिवंत राहतील. लताताई ह्या केवळ एक कलावंत नव्हत्या, तर भारताची सांस्कृतिक शान होत्या. त्यांच्या अभ्यास, परिश्रम, निष्ठा आणि साधेपणाचा मार्ग केवळ संगीत क्षेत्रातीलच नव्हे तर प्रत्येक महत्वाकांक्षी तरुणासाठी एक मार्गदर्शक प्रकाश आहे. माझ्या आयुष्यातील त्यांच्या योगदानाबद्दल मी त्यांची सदैव ऋणी राहीन. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.